लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मागील भांडणाची कुरापत काढून एकानं चॉपरनं केलेल्या हल्ल्यात युवकाच्या हाताची करंगळी तुटून तो गंभीररित्या जखमी झाल्याची घटना खुटवडनगर परिसरात घडली आहे. या प्रकरणी संशयिताला अटक करण्यात आलेली आहे. अंबड पोलीस पुढील तपास करतात. पोलिसांनी दिलेली अधिकची माहिती अशी की सत्तावीस वर्षीय भूषण राजेंद्र गोसावी हा सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास दोघा मित्रांसोबत खुटवडनगर येथील साईबाबा मंदिराजवळून जात होता. संशयित सूरज त्रिपुरारी सिंग यानं त्याला यावेळी अडवलं. तू सारखा सारखा नडतो, आज तुला संपवूनच टाकतो अशी धमकी देऊन शिवीगाळ करून मारहाण करण्यास सुरुवात करण्यात आली. कमरेला लावलेला चॉपर काढून भूषणच्या मानेवर सूरज सिंगनं वार केला. त्याला जीव वाचवण्यासाठी हात आडवा केल्यामुळे त्याच्या हाताची करंगळी तुटून तो गंभीर जखमी झाला. लागलीच त्याच्यासोबतच्या दोघांनी भूषण याला औषधोपचारासाठी रुग्णालयात दाखल केलं. गंभीर दुखापत तसंच जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी संशयित सूरज त्रिपुरारी सिंग याच्या विरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. रात्री उशिरा संशयितास अंबड पोलिसांनी ताब्यात घेतला असून या प्रकरणाचा पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.